तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होती साऊंडवर तारीख, मग काय साऊंड घेतला आणि आपण निघालो आता आपल्या तारखेवर. ती होती चिंचोली सांगलीला. मेन तिथं नवरदेव नवरी एकाच गावातले होते म्हणून का ताण होतं, तर निघालो आपण आता तिथं. मग थोड्याच वेळात आपण पोहोचलो चिंचोली सांगलीला. तिथं आपल्याला काय नवरदेवाचं घर माहीत नव्हतं म्हणून आपण साऊंड लावला एका साईडला. मग तिथून जरासं इकडं तिकडं गाडी नेली आणि थोडीशी इकडं साईडला दाबली, कारण गाडी काय जात नव्हती ना, आपण होतो गाडीच्या मागं, कारण वायर गिर आले तर धरा लागतात. या गावात पण बाकीच्या गावाने प्रॉब्लेम होती, वायर आणि थोडेसे पाईपाचे प्रॉब्लेम म्हणून आपल्याला वरच थांबणं पडलं लय वेळ गाडी. मग आपला काय व्हिडिओ शूट झाला नव्हता लय मोठा. मग थोड्याच वेळात आपण पोहोचलो नवरदेवाच्या घरी. नवरदेवाच्या घरी पोहोचल्यानंतर तिथं दोन तीन गाणे वाजवले. गाणे वाजवल्यानंतर मग म्हणलं बा चला लय झालं आता, तिथं काय जेवण नव्हतं आलं घरून. मग आता चिवडा आणला होता, मोर चिवडा, आणि ते सगळे खाऊ लागले इथं. मग सगळीला दिलं बा, सगळ्याला वाटून इथं जरा जरा स्प्राईट आणि माझा पण होता, मग सगळे खाऊ लागले इथं. थोड्याच वेळात नवरदेवाची वरात निघली गावात. मग त्याच्यात आपण साऊंड चालू केला. साऊंड चालू झाल्यानंतर मग काय राजदाचं नाचणं चालू होते. तर सगळ्या व्लॉगमध्ये आता दिसणारच आहे तुम्हाला, 3 ते 4 व्लॉगमध्ये दिसणारच आहे कंटिन्युअसली, कारण 4-5 दिवस लगातार सुपारी आपल्याला. मग आता नवरदेवाची वरात चालू झाली, निघलं आपण साऊंड काढला नवरदेवाच्या घराच्या तिकडून आणि निघालो आता मारुतीच्या मंदिराकडे. त्याच्यात पब्लिक पहा इतकी, नवरदेवाचे मित्रमंडळ आता नातेवाईक जमले होते. तर तुम्ही बघा आता मागं नवरदेवाचे मित्रमंडळ हे लय मोठे आलते, गावातले होते म्हणून तिथून तिथून नवरदेवाचे मित्रमंडळ होते लय मोठे. साऊंड चालू होता आणि सगळे बघा कसे मोबाईल पाहिले, इथं तिथं मोबाईल चालू आहे सगळ्याचं. खास म्हणजे राजूदा मस्त इंस्टाग्रामवर रीला पाहावं लागल्या तिथं ना आपण बसलो होतो का साईडला. इथं सुरेशदाची तयारी चालू होती मेकअप करायसाठी. त्यानं पावडर आणि तेल आणलं आणि इथं पावडर तेल घुसवू लागलं, ज्या थोबाडाला आणि काळे केस आलं. मग ते आता चालू झालं पावडर लावणं त्याची. मग म्हणलं बा चला आता पटकन जेवण करून घ्या. तर जेवण करायसाठी आलो आपण आता इथं. सगळे बसलो होतो आम्ही जेवण करायला एका लाईनीतच. मग इथं जेवण घेऊन झालं आमचं सगळ्याचं. जेवण घेऊन झाल्यानंतर आम्ही निघालो डीजे, कारण नवरदेवाचा परिणय काढायचा होता म्हणून आपण साऊंड कडे आलो आणि तिथं साऊंड चालू केला. आपण फर्स्ट टाइम जोडलं होतं लॅपटॉप आपल्या मिक्सरला. आपल्याला तर काय जोडला जात नव्हतं, पण आपण ट्राय करून पाहिलं. मग थोड्या वेळात आपण साऊंड बंद केला. साऊंड घेऊन बंद झाल्यानंतर आपण निघालो आता घराकड. तर बस आजच्यासाठी एवढंच. तर भेटू आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आले तर आपल्या चॅनलला लाईक आणि फॉलो करून जा. भेटू आता नंतर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये.